श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्थ अध्याय श्री गणेशाय नम मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी षडोपचारे पुजावे स्वामी चरण भक्तीने लगे करणे तीर्थाटन योगाभ्यास होम हवन या अवघाशीन नामस्मरण करावे स्वामी नामाचा जप करिता, चारी पुरुषार्थ एतिहाता स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल गताध्याचे अंती अक्कलकोटी आलेयती नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती पुरी चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव हे तयांचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्या ते जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांच्या दासी नवनिधी तत्पर सेवेसी ते न मानवरूप चोळाप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी हो निया आपण सहज आली तया घरी कैसी आहे तयाची भक्ती नित्य पहाती परीक्षा यती नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवा स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखवती नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक लोकदर्शना येती कामना चित्ती धरोनी कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे मननीय लग्न एती दूर देशाहुनी शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय मया पसा फसले ऐसे आले कि एक सरवान कल्पद्रुमा समान होऊनी कामना करीती पूर्ण भक्ता जास्त अवतीर्ण दृढचरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरु जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ प्रति तत्काळ योग्य शासन करिता महिमा वाडला विशेष कित्येक करू लागले द्वेष कोणा एका समयास वर्तमान घडले पे कोणी दोन न सन्यासी आले अक्कलकोटासी हसोनी म्हणती जनासी ढोंगी यांच्या नादी लागला हा स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षणयाचे याचे अंगी कोणते हो वस तसे काय तुम्हा वेड लागले वंदिता ढोंग्यांची पावले यात स्वार्थ न परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही ऐसे तयांनी निंदिले समर्थांनी अंतरी जाणीले जेव्हा भेटी ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खून ज्या घरी बैसले ते थोन उठोनिया चालिले एका भक्ताची या घरी पातली समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती श्री स्वामी अपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शनी जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धता समाज दाटला बहुत एकच गर्दी जाहली दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गर्जती वाचे तु मनींचे, मनोनी या विनवीती कोणी द्रव्य पुढे ठेवी कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तयाते कोणी नवसाते करीती कोणी आनोनी या देती कोणी काही संकल्प चरण पूजिती आनंदे संन्यासी कौतुक पाहती मनामाजी आश्चर्य करीती क्षण एक तटस्थ होती वैरभ वैरभाव विसरणी एक क्षण घडता सत्संगी तत्काळ पालटे की कुमती मनोनी कवी वर्णिता स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात समर्थ पुढे सुटले त्यांच्या मुखांसी म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी आज सारा दिवस उपवासी जीव अमुचा कळबळला मोडली जनांची गर्दी तो सेवे करी संन्याशा पुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले तेव्हा एका क्षणार्दात द्रव्य संन्यासी मनी धृत व्याकुळ होत बुकेने स्पर्श दोघे संन्यासी त्या दिवशी, दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज असे जे पातले करू छळना त्यांची जाहली विटंबना दंडावया कुत्सित अवतरले ऐशी ख्याती लीला त्या ज्यांची विचित्र भक्ती कलियुगी वाडेल निश्चिती त्यांचा अवतार स्वामी यती वर्णी वर्णिकीर्ती विष्णुदास श्रीस्वामी चरित्रसारामृत नाना प्राकृत कता समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थाध्याय गोड हा श्रीस्वामी राजा पर्णमस्तु शिरस्तु शुभम भवतु